शेतीमधला कोणताही अनुभव नसतानाही वडील कैलासवासी अप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांनी दिलेल्या आदेशानुसार मी शेतीकडे वळलो. शाळा शिकून मोठा अधिकारी होण्याचं स्वप्न होतं, पण वडिलांचं मार्गदर्शन आणि प्रेरणा यामुळे मी शेती व्यवसायात उतरलो. आई वडील हेच माझे खरे गुरु असून त्यांच्या प्रोत्साहनामुळे शेतीत नवनवीन प्रयोग करीत यश मिळवलं, असं मत गणपतराव पाटील यांनी व्यक्त केलं. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर सुभाष धुमे लिखित परिवर्तनाच्या वाटेवर या त्यांच्या जीवनावर आधारित पुस्तक प्रकाशन सोहळ्यात ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कारखान्याचे चेअरमन रघुनाथ पाटील होते. गणपतदादा पाटील पुढे म्हणाले की वडील देशातील विविध भागात जाऊन नवनवीन शेती पद्धतीची प्रत्यक्ष पाहणी करून देत. त्या अनुभवाचा उपयोग करून मी श्रीवर्धन बायोटेकमध्ये विविध प्रयोग केले आणि उत्पन्नात वाढ साध्य केली. काळी आईची सेवा करण्याची संधी मला मिळाली, याचा मला अभिमान आहे. ते म्हणाले की शिरोळ तालुक्यात सुमारे 25,000 एकर जमीन क्षारपडग्रस्त आहे. ती जमीन सुपीक करण्याचा निश्चय केला. कारखान्याचे अधिकारी, कर्मचारी व कार्यकर्त्यांच्या सहकार्यामुळे 8,000 एकरपेक्षा अधिक जमीन क्षारपडमुक्त करण्यात यश आलंय. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती झाली असून पुढील काळात त्यांच्यासाठी विशेष प्रयत्न करणार आहे. कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थितांचं स्वागत चेअरमन रघुनाथ पाटील यांनी केलं. कार्यकारी संचालक MV Patil, Ashokrao Kolekar, शेडशाळचे सरपंच सुनील संकपाळ, विश्वजित शिंदे, सुभाष धुमे यांनी मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाला कारखान्याचे व्हाईस चेअरमन अरुण देसाई, संचालक दुर्गू गावडे, महेंद्र बागी, ज्योतिकुमार पाटील, अमरिया यादव, श्रीगोंदा पाटील, मंजूर मिस्त्री, संचालिका अस्मिता पाटील, वरुण पाटील, निजामसो पाटील, बाबासो पाटील, संजय पाटील, सचिव अशोक शिंदे, कामगार संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब वनगे, विलास माने यांच्यासह कारखान्याचे अधिकारी, कर्मचारी, दत्त भंडारचे अधिकारी, जयसिंगपूर उदगाव सहकारी बँकेचे पदाधिकारी व अधिकारी तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार संचालक शेखर पाटील यांनी मानले. Marathi S न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.